पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी श्रीगोंद्यातही दबंग कारवाई करत जुगार अड्ड्यावर छापा टाकत 37,58,300 रुपयांचा मोठा मुद्देमाल जप्त करत 22 जणांना ताब्यात घेतलंय, तर एक जण पळून जाण्यात यशस्वी झाला. शहरातील पेडगाव रस्त्यावरील सोनवणे वस्तीवरील बंद पडलेल्या पोल्ट्री फार्मवर सुरू असलेल्या 21 पानी जुगार अड्ड्यावर प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं सिनेस्टाईल छापा मारून रोख रकमेसह 37,58,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणात जुगार खेळणाऱ्या 22 जणांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलाय, तर एक जण पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना श्रीगोंदा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये श्रीगोंदा शहरानजीक पेडगाव रस्त्यावरील सोनवणे वस्तीवरील बंद पडलेल्या पोल्ट्री फार्मवर जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली. सदरची पोल्ट्री ही मुख्य रस्त्यापासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर होती. कारवाईसाठी जाताना आरोपी पसार होऊ नये म्हणून पोलीस उपअधीक्षक खाडे यांनी श्रीगोंदा पोलीस ठाण्यातील डीबी पथकासह पोलीस उपअधीक्षक खाडे आणि पथकातील कर्मचारी हे दोन मालवाहतूक पिकअपमध्ये गेले. आरोपींना या कारवाईची शंका येऊ नये म्हणून त्यांनी पिकअपवर उसाचे वाढे लावून गाडी ताडपत्रीनं झाकून नेत अचानकपणे हा छापा मारला. यावेळी पोलिसांनी 22 आरोपींना ताब्यात घेतलं असून एक जण पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला. या कारवाईमध्ये पोलिसांनी 2,22,800 रुपयांची रोख रक्कम ताब्यात घेतली आहे. याचबरोबर 5,96,000 रुपयांचे 24 महागडे मोबाईल आणि 28,90,000 रुपयांची 9 चारचाकी आणि दुचाकी वाहनं जप्त केली.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री माननीय सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या पेडगाव रोडवरील सोनवणे वस्तीजवळ इसम नामे स्वप्नील खेत्रे याच्या पोल्ट्री फार्ममध्ये चालणाऱ्या जुगार क्लबवर कारवाई केली असता आम्हाला त्या ठिकाणी एकूण 23 आरोपी तसेच एकूण 9 वाहनासहित एकूण मुद्देमाल 37,58,300 रुपये एवढा मुद्देमाल आम्ही हस्तगत करत तसंच सर्व आरोपींना ताब्यात घेत कारवाई करून श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. ही कारवाई करत असताना आमच्या विशेष पथकानं पिकअपचा वापर करून आणि वेषांतर करून या जुगार अड्ड्यावर प्लॅनिंग करून कारवाई केली. ही कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई श्रीगोंदा शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर अशीच धडक कारवाई चालू राहील. ज्या कोणा नागरिकांना अवैध धंद्याबद्दल काही माहिती असेल त्यांनी माहिती आमच्याकडे द्यावी. ती माहिती गोपनीय ठेवत त्या अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.